मुख्यमंत्री अजित पवार माननीय उप मुख्यमंत्री अजित पवार विनंती है कि आप लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेन्द्र मोदी साहेब महामई महाराष्ट्र राज्यपाल महोदय महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहब उप मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस केंद्रीय मंत्री केंद्रीय राज्यमंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील सर्व उपस्थित असणारे मान्यवर खासदार आमदार आणि आज मोदी साहेबांचे विचार करता वर्ध्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे माझे बांधव भगिनी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो वर्ध्याच्या ऐतिहासिक पावनभूमीत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आज महत्वाच्या योजनांचा शुभारंभ तसंच प्रकल्पाचा पायाभरणी होत आहे यामध्ये विश्वकर्मा योजनेचा प्रथम वर्धापन दिन अमरावती येथील पी एम मित्रा पार्कची पायाभरणी कार्यक्रम देवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा शुभारंभ आणि आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेचा शुभारंभ यासारख्या योजना प्रकल्पांचा समावेश आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोच करतो परंतु पंतप्रधान महोदयांनी ह्या कार्यक्रमाला वेळ दिला त्याबद्दल महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून स्वागत करतो तीनच दिवसापूर्वी पंतप्रधान महोदयांचा वाढदिवस झालेला आहे मी वाढदिवसाच्या निमित्तानं देखील महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना दीर्घायुष्य लाभावं त्यांच्या स्वप्नातला भारत लवकरात लवकर त्या ठिकाणी उभा राहावा आणि त्यांचं जे विजन आहे ते विजन आपल्या भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्याकरता सर्वांनी परिश्रम करावेत अशा प्रकारची विनंती देखील मी आपल्या सर्वांना करतो एकंदरीतच आज इथं महाराष्ट्र सरकारने शेतकरी महिला युवा आणि गरीब घटकांच्या कल्याणासाठी त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना उपक्रम सुरू केलेले आहेत आणि त्याच्याकरता भरपूर अशा प्रकारची आर्थिक तरतूद देखील केलेली आहे आज ज्या परिसरामध्ये पंतप्रधान महोदय आलेले आहेत त्याच्यामध्ये महात्मा गांधी यांचं वास्तव्य राहिलेला सेवाग्रामची भूमी आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम असलेले पवनार यासारख्या पावनभूमीला मी वंदन करतो महात्मा गांधी विनोबा भा भावे यांना देखील मी वंदन करतो आज अमरावती येथे उभारण्यात येत असलेल्या पी एम मित्रा पार्कच्या माध्यमातून विदर्भासह राज्याच्या औद्योगिक क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे विदर्भातल्या पांढऱ्या सोन्याला खऱ्या अर्थाने सोन्याचे सोन्या दिवस येणार आहे या टेक्स्टाईल पार्कमध्ये दहा हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त गुंतवणुकीची शक्यता आहे एक लाखापेक्षा जास्त रोजगाराची शक्यता आहे गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी भूमिपूजन केलेल्या अनेक प्रकल्पाचं त्यांच्या हस्ते लोकार्पण झालंय देशात अत्यंत कमी कालावधीमध्ये गतिमान पद्धतीनं पायाभूत विकास प्रकल्प पूर्ण करण्याचा विक्रम आपल्या पंतप्रधान महोदयांनी केलेला आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर देशातील अनेक उद्योग महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत नुकताच गडचिरोलीला इस्पात स्टील प्रकल्प महापे येथे सेमी कंडक्टर प्रकल्पाचा शुभारंभ झाला त्यातून लाखो तरुणांना रोजगार मिळणार आहे मी अधिक न बोलता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातला कुशल रोजगारक्षम विकसित भारत घडवण्याच्या कार्यात आपलं महायुतीचं सरकार आणि राज्यातील जनता आपलं संपूर्ण योगदान देईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर राज्यचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र